समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस तालुक्यात जबरदस्तीने बसवण्यात येणाऱ्या स्मार्ट मीटर विरोधात मंगळवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, राज्य उपाध्यक्ष कामगार आघाडी निशांत आवळेकर यांचे नेतृत्वाखाली उपविभागीय महावितरण पलूस कार्यालयावर गाढव मोर्चा काढण्यात आला. यावेळी महावितरण उपकार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की स्मार्ट मीटर हे अदानी व अंबानी यांच्यासारख्या उद्योजकांना मोठे करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात येत आहे. हे स्मार्ट मीटर बसवल्यामुळे अशिक्षित ग्रामीण गावगाड्यातील तसेच शेतकरी वर्गाला रिचार्ज करणे, देखभाल दुरुस्ती शक्य नाही. शिवाय अनेक गावात इंटरनेट सुविधांचा अभाव आहे. तसेच इंटरनेट रेंज समस्या अनेक गावात आजही आहे. परिणामी स्मार्ट मीटर रिचार्ज करणे वेळेत शक्य होईल याची शाश्वती नाही. ग्रामीण भागात स्मार्ट मीटर बसवण्याबाबत नागरिकांच्या मध्ये प्रचंड असंतोष आहे. महावितरण कंपनीने राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स कंपनीच्या खर्चाने मीटर्स बसवण्यात येणार असल्याचे फसवी घोषणा केली आहे. सर्वत्र मीटर्स बसवण्याचे टेंडर एका कंपनीला देण्यात आले आहे. वास्तविक हे मीटर्स मोफत लावले जाणार नाहीत. मीटर बसवण्याचे टेंडर घेतलेल्या कंपनीला केंद्र सरकारकडून मिळणारे अनुदान वगळता भविष्यात आयोगामार्फत वीज दर वाढ करून तो खर्च नागरिकांच्या, ग्राहकांच्या खिशातून काढला जाणार आहे. हे वास्तव सत्य आहे. तेव्हा ग्राहकांचे महावितरण व कंपनीकडून आर्थिक शोषण केले जात आहे. महावितरण व खाजगी कंपन्यांमार्फत शासन स्मार्ट मीटरच्या नावाखाली वीज ग्राहकांची ब्रिटिशांप्रमाणे आर्थिक लुबाडणूक करणार आहे. नागरिकांचा स्मार्ट मीटर बसवण्यास विरोध असताना महावितरण व खाजगी कंपन्यांकडून स्मार्ट मीटर बसवण्यासाठी जबरदस्ती केली जात आहे. ही एक प्रकारे लोकशाहीत उघड उघड चाललेली हुकुमशाही आहे. स्मार्ट मीटरमुळे वीज ग्राहक व नागरिकांना मोठ्या त्रासाला व आर्थिक भुर्दंडाला सामोरे जावे लागणार आहे. तेव्हा हे स्मार्ट मीटर पलूस तालुक्यातील कोणत्याही गावात बसवण्यात येऊ नयेत. तसेच स्मार्ट मीटर बसवण्यासाठी जबरदस्ती करणाऱ्या कर्मचारी व अधिकारी यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी या निवेदनात केली आहे. दलित महासंघाने काढलेल्या या मोर्चाची सुरुवात पलूस येथील हनुमान वेस येथून मुख्य बाजारपेठेतून जुने ST stand मार्गे पलूस औद्योगिक वसाहतीतील महावितरण उपविभागीय कार्यालयापर्यंत येऊन थांबला. यावेळी दलित महासंघाच्या पदाधिकाऱ्यांना कार्यालयामध्ये जाण्यास पोलिसांनी मज्जाव केल्याने पदाधिकारी व कार्यकर्ते आक्रमक झाले व जोपर्यंत बसवलेली स्मार्ट मीटर काढून यापुढे तालुक्यात कोणत्याही गावात स्मार्ट मीटर बसवणार नाही हे लेखी दिल्याशिवाय मागे न हटण्याचा निर्णय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला. यावेळी बराच वेळ या ठिकाणचे वातावरण तणावग्रस्त बनले होते.
त्यानंतर महावितरण उपकार्यकारी अभियंता यांनी याबाबतचे लेखी आश्वासन दिल्यानंतर सदरचे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तमदादा मोहिते, राज्याध्यक्ष प्रशांत केदार, महिला आघाडी राज्याध्यक्षा वनिताताई कांबळे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, कामगार आघाडी राज्य उपाध्यक्ष निशांत आवळेकर, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष विजयाताई माळी, जिल्हा उपाध्यक्षा शोभाताई सालपे, अर्जुन मोहिते, जिल्ह्याचे नेते पिलू वारे, वैभव कोले, कुलदीप वारे, राम वारे, गणेश वारे, विशाल वारे, रोहित मोरे, बाळासू मोरे, महावीर चंदन शिवे, अमन इनामदार, रोहित साठे, हरीश वडार, अमोल मोहिते, नसीर चौगुले, जुनेद चौगुले, अरमान तांबोळी, अमोल लेंगरेकर आदी उपस्थित होते.
भारताला स्वातंत्र्य मिळून आज 75 ते 80 वर्षाकडे देश वाटचाल करत आहे. 80 वर्षात देशाचे राजकर्ते व शासनकर्ते असं सांगत आहे की देश महासत्ताकडे वाटचाल करत आहे. महासत्ताकडे वाटचाल करत असता सर्व सुविधांची गरज आहे आणि या सुविधा म्हणजे शिक्षण, नोकरी, घर तसेच अनेक सुविधा त्यामध्ये येतात. ह्या सुविधा शासनकर्ते पुरवत असताना शासनाच्या माध्यमातून अनेक पद्धतीचा कर स्वीकारला जातो. त्यामध्ये महावितरण कंपनीनं आता एक दिशाभूल करण्याचं काम चालू केलेलं आहे. सगळं काही सुरळीत असताना त्यांनी काही गौंडबंगाल केलेला आहे. याच्या अगोदर लाईटचं अधिकृत अनधिकृत पैसे असतील किंवा लाईटचे एक्स्ट्रा चार्जेस असतील, त्यांच्या लागणाऱ्या लाईटीचे पैसेसुद्धा MSEBच्या मीटरचे पैसे आम्हाला आकारले जातात. हे आजपर्यंत आमच्या भारतात कुणीही तक्रार केली नाही. भारतात म्हणतो मी, पलूस गावात किंवा सांगली जिल्ह्यात, महाराष्ट्रात नव्हे, भारतात हा प्रकार चालू आहे. यातून अनेक लाखो रुपयाची उकळण होते, ती सुद्धा दुर्लक्षित आम्ही आजपर्यंत केलं गेलं. पण आता तिने एक नवीन प्रकार केलेला आहे. करोडपती, लाखोपती देश चालवणारे राजकर्त्यांचे जे पैसे पुरवणारे लोक आहेत, अबानी आणि अदानी ह्या लोकांना ह्या महावितरण कंपनीनं विनाकारण ठेका देत या ठिकाणाला स्मार्ट मीटर बसविण्याचं काम कार्यरत केलेलं आहे. त्यामध्ये 2022ला त्यांचा GR निघाला गेला आहे. 2022, बघा, 2022 25 ऑगस्ट 2022ला हा GR निघालेला आहे. पण तो GR आजपर्यंत कुठेच अंमलात आला नाही. जिथं जिथे स्मार्ट मीटर बसविण्यात जात आहेत तिथं लोकांचा विरोध होत आहे. पण या ठिकाणी मला ते पलूस तालुक्याला एक आमचे स्थानिकचे अधिकारी देण्यात आलेले आहे. त्यांनी ग्राहकांना कोणतीही पूर्वसूचना न देता, कोणतीही नोटीस न देता, ग्राहकांचं म्हणणं न ऐकता संदीप पाटील नावाचा एक गुंड MSEBत भरती झालेला आहे कर्मचारी, त्याच्या खांद्यावर बंदूक देत गावातले काही गाव गुंडांची साथ घेत लोकांच्याकडे जाऊन बेकायदेशीररित्या मीटर बसवण्यात आलेले आहे. कालच मला 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे, स्मार्ट मीटर कुठेही बसवण्यात येऊ नये, अजून आमची चर्चा होणार आहे. विरोधकांनी दंगा केल्यानंतर असा आदेश लागू केलेला आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेतलेला आहे, आदेशही जाहीर केला असताना सुद्धा या ठिकाणाला बेकायदेशीररित्या मीटर बसवण्यात येत आहे. ते तात्काळ त्या ठिकाणाला बंद करण्यात यावे म्हणून आज आम्ही काढून घेण्यात यावे, बंद करण्यात यावे म्हणून आम्ही वितरण कंपनीवर आज मोर्चा काढला होता. पण या ठिकाणाला आमची दिशाभूल करण्यात आलेली आहे व आम्हाला त्यांनी एक लेखी कळवण्यात आलेली आहे की सदर वरिष्ठांना कळवून बसवलेली मीटर आम्ही काढून घेतो. पण ही मीटर जर तात्काळ काढून घेतली नाहीत तर वरिष्ठ अधिकारी जे विट्याला यांचे बसलेले आहेत, जे विधाते चोर माणूस आहे, तो भ्रष्टाचारी माणूस आहे, त्यानं जरी काढून नाही घेतलं तर दलित महासंघाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मी असे आवाहन करतो, ज्याच्या ज्याच्या घरात स्मार्ट मीटर बसवण्याचा आदेश केला आहे विधात्याने, त्याच्या तोंडाला विधात्याच्या दिसल तिथं दलित महासंघाचे कार्यकर्ते व स्मार्ट मीटर पीडित लोक काळे लावतील, याला इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
सरकार व राज्य सरकार यांच्या GR तसेच महाराष्ट्र शासनाचा शासन आदेश याच्यानुसार त्याच्यानंतर झालेलं टेंडरिंग आणि RDSS ह्या केंद्र शासनाच्या योजनेअंतर्गत आपल्या कोल्हापूर झोनला अदानी ह्या एजन्सीला हे काम दिलेलं असून आता स्मार्ट मीटर बसवण्याचं आपल्या इथलं जे काम सुरू होतं याबाबत दलित महासंघाचे अध्यक्ष साहेबांनी इथं पलूस उपविभागामध्ये आज आंदोलन केलेलं आहे आणि त्यांचा तसेच याबाबत आम्ही वरिष्ठांशी त्यांच्या ज्या भावना आहेत त्या कळवलेल्या आहेत आणि आम्ही ह्यांचं
कधीचा बसवलेलं मीटर काढून घेणार आहे.
तसेच त्यांना आम्ही वरिष्ठांना त्यांच्या भावना कळवलेल्या आहेत आणि तसंच त्यांना आंदोलन स्थगित करण्याबाबतचं लेखी त्यांना दिलेलं आहे आणि त्यांना विनंती तात्पुरतं आंदोलन स्थगित करायची विनंती केलेली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.